नमस्कार, मी डॉक्टर अवनी राजाध्यक्ष, मी Infinite Healing संस्थेची संचालिका आहे आणि ही सिरीज मी तुमच्यासाठी घेऊन आली ज्याचं नाव आहे Spiritually Yours. तर आजचा हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी डेडिकेट करते ज्यांचा हा प्रश्न नेहमी असतो, देवा रे देवा मला हे आई वडील का दिले, मला यांच्या पोटी जन्माला का घातलं. आणि खरंच अशा खूप कहाण्या आपण ऐकतो. त्यांना असं वाटत असतं आपले आई वडील ओरडतात, ते आपल्याला समजूच शकत नाही, त्यांनी मला लहानपणापासून वाईट वागणूक दिली, त्यांनी माझ्या इच्छा पूर्ण नाही केल्या, माझे आई वडील मला काय सोडूनच गेले, दारूच पितात, जे काय असेल. बरं, हे सगळं सत्य आहे आणि मी जास्तीत जास्त तुम्हाला सिंपती देऊ शकते, पण एक ब्रेकिंग न्यूज आहे. ब्रेकिंग न्यूज ही आहे की तुम्ही त्यांना चूज केलेलं आहे, तुम्ही हे आई वडील चूज केलेले आहेत, त्यामुळे त्यांना ब्लेम करण्यात काहीच अर्थ नाही. आता होतं असं की आत्मा नेहमी शरीर बदलत असतो, ओके. तर हे तुम्ही माना अथवा नका मानू, हेच सत्य आहे की आत्मा नेहमी शरीर बदलत असतो. तर जेव्हा एखादा आत्मा जन्म घ्यायचा ठरवतो तेव्हा तो असा विचार करतो की या जन्मात मी हे हे शिकणार बाबा, माझे एटिकेटीज जे काय आहेत ते मी देऊन टाकणार बाबा, आणि मग मी या सगळ्यातून मुक्त होईन आणि मग पुढच्या वाटचालीला जाईन. पण जेव्हा तो आत्मा हे ठरवतो की मला हे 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 द्यायचं आहे, हे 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 सगळं परिपूर्ण करून घ्यायचं आहे, या एटिकेटीज मला द्यायच्या आहेत, तेव्हा त्याला कुठल्या तरी युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन हे घ्यावंच लागतं. मग ती युनिव्हर्सिटी कोणती? ते युनिव्हर्सिटी म्हणजेच तुमचे आई वडील. त्यांना तुम्ही निवडलेलं आहे, आत्मा म्हणून तुम्ही निवडलेलं आहे. ते सुद्धा त्यांच्या आत्मिक सगळ्या जर्नीवरती पुढे जात आहेत, ते सुद्धा आत्मे आहेत आणि त्यांनी सुद्धा तुम्हाला निवडलेलं आहे. तर हे जे काय देवाणघेवाण तुमचे सोल कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत याच्यामध्ये अजिबात काही वाईट इमोशन्स टाकू नका. मला माहिती आहे कहाण्या खूप विचित्र असतात कधी कधी, कहाण्या खूप वाईट असतात कधी कधी, जे काय झालेलं असतं लहान मुलांसोबत ते कधी कधी ऐकवत नाही, पण सत्य हेच आहे की तुम्ही त्यांना निवडलेलं आहे. तर हेन्सफोर्थ त्यांना जिथे कुठे ते असतील किंवा जसे ते असतील, सबब तोंडाने बोलायची गरज नाहीये, पण मनात त्यांना धन्यवाद सांगा तुम्हाला जन्म दिल्याबद्दल आणि ही युनिव्हर्सिटी जी काय आहे, तुमचं जे काय लर्निंग आहेत ते परिपूर्ण केल्याबद्दल, वाईट चांगले जे काय असतील पण तुम्ही शिकलात हे तर नक्की. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. तर मी आता तुम्हाला टाटा बाय बाय करते स्पिरिच्युअल युअर्स मध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी असा छान विषय घेऊन मी नक्की येईन. धन्यवाद.